शेवग्याच्या शेतीमध्ये 9 लाखांची गुंतवणूक करून उभा केला 2 कोटींचा व्यवसाय. शास्त्रज्ञ असलेल्या dr kamini singh यांनी आज शेवग्याच्या शेतीतून वेगवेगळी उत्पादने घेत डॉक्टर मोरिंगा हा ब्रँड उभा केलाय. MSc असलेल्या dr kamini 2008 पासून CISH मध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून काम पाहत होत्या. दरम्यान PhD करताना त्यांच्या मनात एक विचार आला की आपण करतो ते संशोधन जर शेतकऱ्यांच्या जमिनीवर उपयोगी पडलं नाही तर त्याचा उपयोग काय? आणि म्हणूनच 2015 मध्ये त्यांनी आपल्या सरकारी नोकरीला रामराम ठोकला. प्रयोगशाळेतून थेट शेतात पोहोचल्या. 2016 मध्ये विषमुक्त शेती, मातीचं संवर्धन आणि आरोग्यदायी अन्न या उद्देशातून जैविक विकास कृषी संस्थेची स्थापना केली. यामार्फत त्या अनेक शेतकऱ्यांना जैविक पद्धतीने शेती करण्यासाठी प्रोत्साहन देत होत्या. पण यात अनेक अडथळे होते, कारण जैविक पद्धतीने केलेल्या शेतीतून येणारं उत्पादन कमी, त्यात बाजारपेठेचा अभाव आणि आधीच जैविक शेतीवरून उडालेला शेतकऱ्यांचा विश्वास. तेव्हा त्यांनी आपल्या संशोधनाच्या अनुभवातून कमी पाण्यात कुठल्याही अधिकच्या रासायनिक खतांशिवाय भरघोस उत्पादन देणाऱ्या मोरिंगा अर्थात शेवगाच्या शेतीची निवड केली. विशेष म्हणजे त्याच्या पोषण मूल्यामुळे त्याला जागतिक मागणीही होती आणि इतर शेतकऱ्यांनाही यावर विश्वास बसावा म्हणून त्यांनी स्वतः लखनौजवळ 7 एकर जमीन भाड्याने घेत त्यावर शेवग्याची लागवड केली. केवळ उत्पादन न करता त्याचं प्रोसेसिंग सुरू केलं. आज डॉक्टर मोरिंगा हा त्यांचा ब्रँड पावडर, कॅप्सूल, चहा, तेल, साबण, बिस्किट सारखे 22 प्रोडक्ट्स तयार करतो, जे केवळ भारतातच नाही तर परदेशात, विशेषतः कुपोषणग्रस्त देशांपर्यंत पोहोचतात. dr kamini singh यांच्या उपक्रमामुळे आज लखनौतील 1200 शेतकरी तर एकूण 5000 शेतकरी त्यांच्या क्लस्टर मॉडेलशी जोडले गेलेत. आज त्यांची 22 लोकांची टीम असून त्यात 18 महिला आहेत. dr kamini यांच्यामुळे आज शेतकऱ्यांना शेवग्याच्या शेतीचा एक जैविक पर्यायच नाही तर उज्ज्वल भविष्य घडवण्याचं साधन मिळालं, ज्यामुळे हेच सिद्ध होतं की विज्ञान आणि शेती यांचा मिलाप हाच उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे.